तळोद्यात शाकाहारी दिवस आणि प्रकाशा येथे ज्येष्ठ नागरिकांसोबत दसरा स्नेहभेट. भारतीय जैन संघटनेतर्फे सामाजिक उपक्रमांची दुहेरी पर्वणी. दीपक गोसावी. नमस्कार. तळोदा येथील भारतीय जैन संघटनेतर्फे नुकताच विश्व शाकाहारी दिवस आणि जागतिक ज्येष्ठ नागरिक दिवस या दोन महत्त्वाच्या दिनांचे औचित्य साधून सामाजिक उपक्रमांची दुहेरी पर्वणी आयोजित करण्यात आली होती. संघटनेने एका बाजूला शहरात शाकाहाराविषयी जनजागृती केली, तर दुसऱ्या बाजूला प्रकाशा येथील वृद्धाश्रमातील ज्येष्ठांना स्नेहभेट देऊन त्यांच्या एकाकी जीवनात आपुलकीचा क्षण दिला. शहरात शाकाहारी दिनानिमित्त शाकाहाराचे महत्त्व समाजात रुजविण्यासाठी भारतीय जैन संघटनेने तळोदा शहरात व्यापक जनजागृती मोहीम राबवली. या मोहिमेंतर्गत शहरात ठिकठिकाणी भित्तीपत्रके लावून आणि त्यांचे नागरिकांना वाटप करून शाकाहाराचे आरोग्यदायी आणि नैतिक महत्त्व समजावून सांगण्यात आले. या उपक्रमात संघटनेचे ज्येष्ठ कार्यकर्ते कीर्तिकुमार शहा, प्राध्यापक डॉक्टर संजय कुमार शर्मा, अल्पेश जैन, पंडित भामरे, प्राध्यापक राजाराम राणे, शरद सूर्यवंशी, रमेश कुमार भाट, प्राध्यापक पूजा जैन, रशिलाबेन देसाई, अमीबेन तुर्किया यांच्यासह भारतीय जैन संघटनेचे अनेक सदस्य उपस्थित होते. जागतिक ज्येष्ठ नागरिक दिनाचे औचित्य साधत संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी दक्षिण काशी प्रकाशा येथील केदारेश्वर सद्गुरू धर्मशाळा संचलित वृद्धाश्रमाला भेट दिली. कुटुंबापासून दूर एकाकी जीवन जगणाऱ्या वृद्धांना आधार देण्यासाठी हा उपक्रम आयोजित करण्यात आला होता. भारतीय जैन संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी वृद्धाश्रमातील वृद्ध स्त्री पुरुषांच्या सहवासात एक दिवस घालवला. यावेळी त्यांनी वृद्धांच्या अडीअडचणी, समस्या जाणून घेतल्या, त्यांच्या प्रकृतीची चौकशी केली आणि आस्थेवाईकपणे संवाद साधला. विजयादशमी दसरा सणाच्या पार्श्वभूमीवर वृद्धांना गोडधोड मिठाईचे पॅकेट वाटप करण्यात आले. समाजाने दाखवलेल्या या सेवाभाव, आपुलकी आणि माणुसकीमुळे वृद्धाश्रमातील वृद्ध भारावले. क्षणभर ते आपले एकाकी जीवन विसरले. त्यांच्या डोळ्यात आनंदाश्रू तरळले आणि त्यांनी संघटनेच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांना भरभरून आशीर्वाद दिले. यावेळी सद्गुरू धर्मशाळा वृद्धाश्रम ट्रस्टचे अध्यक्ष मोहन चौधरी, हेमंत वाणी, मानक पाटील, अरुण पाटील, नारायण पाटील, लड्डू पाटील तसेच भारतीय जैन संघटनेचे जिल्हा अध्यक्ष ॲडव्होकेट अल्पेश जैन, रमेश कुमार भाट यांच्यासह वृद्धाश्रमाचे संचालक, संघटनेचे पदाधिकारी व सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. सामाजिक बांधिलकीचे हे दर्शन सर्वदूर कौतुकाचा विषय ठरले आहे.